U A च्या मराठी मुली यांनी एक आगळा वेगळा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या भेटीस आणलेला आहे, ज्याचं नाव होतं मोदक फेस्टिवल सीझन टू. तर तुमच्या लक्षात आलंच असेल, ही बातमी आहे दुबईमधील. ही एक मोदक मेकिंग कॉम्पिटिशन होती, ज्यामध्ये खूप साऱ्या शेफनी अतिशय रुचकर असे मोदक बनवण्यासाठी भाग घेतला. त्यामध्ये त्यांनी उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, गुपचूप मोदक, तिरमिस मोदक असे विविध प्रकार दुबईकरांच्या भेटीस आणले. हा कार्यक्रम पाहून सर्व दुबईकरांना खऱ्या अर्थानं आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाची वेळ झाली असं वाटत आहे.
पुन्हा एकदा आपण इथे आलेलो आहोत मुंबई अरोमा दुबई या हॉटेलमध्ये. स्पेशल काय आहे? स्पेशल आहे आपला गणेशोत्सव लवकर जवळ आलेला आहे आणि त्यासाठी मोदक, ढोल, ताशा असं सगळं सगळीकडून असं उत्साही वातावरण आहे. आणि यामध्ये आपण म्हणजेच युएईच्या मराठी मुली यांनी एक खास इव्हेंट आपल्यासाठी ऑर्गनाईज केलेला आहे, ज्याचं नाव आहे मोदक festival, right? Modak festival season two, ज्याच्यामध्ये आपण इथे कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. खूप छान असे मोदक जे मी कधी पाहिले पण नाही, एकदम सुंदर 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 मोदक आपल्याला इथे पाहायला भेटतील. आपल्यासोबत अमिता ताई, त्यांचं पूर्ण सहकारी मंडळ आपल्यासोबत आहे, तर आपण यांच्याकडून जाणून घेऊया आणि मोदक पण बघूया. चला तर मंडळी, आपण ट्राय करूया यांचा मोदक कसा वाटतो ते. खूप सुंदर असा आणि आता मला खरंच वाटतंय की गणेशोत्सव खऱ्या अर्थाने जवळ आलेला आहे. गणपती बाप्पा मोरया.
हॅलो, माझं नाव मिनल नाईक. मी दुबईत गेले चौदा वर्ष आम्ही इथे राहतो आणि आम्ही फूड कॉम्पिटिशनला नेहमी पार्टिसिपेट घेत असतो. कालही आम्ही एका फूड कॉम्पिटिशनला पार्ट घेतलेला, मोदक महोत्सवच होता तिथे पण, आणि आला माझा नंबर, फर्स्ट नंबर आलाय. आणि आजही अमिता पाटील यांच्या युएईच्या मराठी मुलींच्या ह्याच्यात मी पार्टिसिपेट घेतलंय. तर this is my second time I am participating over here आणि very nice, she organize very nicely.
नमस्कार, माझं नाव वैशाली देवकर. मी पारंपरिक पद्धतीचे तांदळाचे उकडीचे मोदक केलेत. आतमध्ये ओलं खोबरं, गूळ आणि ड्रायफ्रुट्स बनवून एक कलरफुल मोदक केले. शक्यतो पांढऱ्या कलरचे मोदक असतात. मी वेगळं म्हणून प्रत्येक थोडं थोडं तांदळाचं पीठ घेऊन थोडं फुल कलर टाकून असे कलरफुल मोदक केलेले आहेत. धन्यवाद.
मी प्रणिती पुजारी, शारजाला राहते. मी आज अ, गुलकंद मोदक बनवले आहेत, ज्याच्यामध्ये स्टफिंग आहे गुलकंद आणि आपलं रोज सिरपचं आणि आउटिंग स्टफिंग आहे, त्याच्यामध्ये पण रोज सिरप टाकलं, त्यामुळे पिंक कलर आलेला आहे. आणि हे आहेत आपले पारंपरिक उकडीचे मोदक, जे स्टफिंग आहे गूळ आणि खोबरं, वेलची, जायफळ आणि वरून तुपाची धार आणि केसर.
मी नेहा.
मी दुबईमध्ये राहते आणि मी आज थोडं युनिक प्रकारचे मोदक बनवले, जसं पान मोदक, एक आहे गुपचूप मोदक, कारण का त्याच्यात मी काहीतरी लपवलं आहे. त्यानंतर तिरामिसू मोदक, त्याच्यात मी मॉस्कोपॉन चीज टाकलं आहे. आणि नंतर आजकाल तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना केक खायला आवडतं, म्हणून एक शुगरलेस मोदक, त्यामुळे मी आज ही व्हरायटी बनवली आहे.
मा- माझं नाव नेहा आहे आणि आम्ही दुबईमध्ये आज कॉम्पिटिशन आहे इथे, तर खूप छान वाटतंय आम्ही आलोय तर. आणि पारंपरिक पद्धतीने आम्ही इथे अ, उकडीचे मोदक केलेले आहेत, अ, तर ते सगळे ट्राय करायला आले, तर अ, कसं वाटलं तर नक्की सांगा तुम्ही.
Bureau report, S B N Marathi, Dubai.